नमस्कार, मी Prachi. Welcome back to the Giving Soul. या सिरीजमध्ये आपण विवाह म्हणजे काय, विवाह केला जात असताना केले जाणारे विधी, त्या विधींची माहिती आणि हे विधी का केले जातात, तसंच काही पारंपरिक गाणी, ओव्या, खास विहिणीच्या पंक्तीच्या वेळेस म्हणण्याची विहीण, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या पूर्ण सिरीजमध्ये. त्यामुळे तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल जर तुम्ही ही पूर्ण सिरीज नक्की बघितली तर. विवाह एक बंधन, एक जबाबदारी, एक कर्तव्य, एक नातं, एक जाणीव, एक साथ, एक नव्यानं जुळणारी गाठ, एक स्पंदन दोन हृदयांचं, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक ऊब नव्या जोडीदाराची. या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत विवाह म्हणजे काय. आजकाल विवाह हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. त्याला आपण आयुष्याच्या वाटचालीत येणारं एक महत्त्वाचं वळण किंवा जीवनाच्या प्रवासातला एक टप्पा असंही म्हणू शकतो. आपल्या ऋषीमुनींनी वेदांचा आधार घेऊन ज्या सोळा संस्कारांची निर्मिती केली त्यातला विवाह हा एक संस्कार मानला जातो. आणि आपल्या भारतीय विवाह पद्धतीचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे, कारण भारतीय पद्धती ही जगातल्या विचारवंतांच्या म्हणण्याप्रमाणे एक आदर्श वि विवाह पद्धती मानली गेलेली आहे. आणि याचं कारण आहे आपले विवाह विधींचे संस्कार. निसर्गाने माणसाला दिलेली भोगवृत्ती ही विवाह पद्धतीने नियंत्रित. निसर्गतःच माणसाकडे जी भोगवृत्ती असते ती विवाह या संस्काराने नियंत्रित ठेवली जाते आणि त्यामुळेच समाजातली सुरक्षितता, सभ्यता ही सगळी चांगल्या प्रकारे टिकून राहते. आणि आपल्याला माहीतच आहे की स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये कोणी लहान किंवा मोठा नसून या दोन्ही शक्ती परस्परांना पूरक आहेत. ज्याप्रमाणे विद्युत शक्तीत आकर्षण आणि विकर्षण हे दोन्ही आपल्याला बघायला मिळतं आणि हे दोन्ही शक्ती जर एकत्र केल्या तर कार्यसिद्धी होते, पण जर का या दोन शक्ती विभक्त केल्या तर कार्यसिद्धी होत नाही. तसंच पुरुष आणि स्त्री हे दोन्ही एकमेकांना पूरक असल्यामुळे त्या दोन शक्ती एकत्र आल्यावर कार्यसिद्धी होते. विवाह या शब्दाचा अतिशय सोपा अर्थ आपण जा जाणून घेऊया.
चारी वेद समस्त शास्त्र रचना,
म्हणजे विचारपूर्वक लग्नाचा निर्णय घेणे, पती पत्नीने प्रेमाने एकमेकांची विचारपूस करणे.
त्या दिव्य साऱ्या स्मृती साफल्ये स्मृती पुराण सहिता.
वा म्हणजे वादविवाद न करता
Stop.
समजून घेणे किंवा इतरांना समजावणे.
देती जया संमती तो हा प्रीती पुनीत शोधुनि विधी मांगल्य
आणि ह म्हणजे हसतमुखाने संसार करणे. इतका सोपा विवाह या शब्दाचा अर्थ आहे. आणि हा अर्थ जर का आपण आजकालच्या जीवनात आचरणात आणला तर आपली घटस्फोटाकडे होणारी जी वाटचाल आहे ती थांबेल आणि आपली विवाह संस्था पण भक्कम होईल आणि ती तशीच पुढे चालत राहील. आणि मुख्य म्हणजे पती पत्नी दोघंही सहजीवनातला आनंद अनुभवतील आणि येणाऱ्या काळात ही विवाह संस्था किंवा विवाह पद्धती नुसतीच टिकून न राहता चांगली भक्कम होईल.
कल्याणार्थ हि यशवंत करिदे तो देवकीचा कर.
लग्न ठरवताना काय काय गोष्टी करायच्या ते आपण आता बघू. लग्न ठरवताना पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीत स्पष्टता ठेवायला पाहिजे. दुसरं म्हणजे एकमेकांची मतं किंवा विचार जुळतायत का आणि जुळत नसतील तर त्याच्याप्रमाणे बदल करणं आपल्याला शक्य आहे का ते ठरवायला पाहिजे. दोघांच्या व्यक्तिमत्वात फरक हा असणारच, पण त्यातही परस्पर पूरक कसं बनायचं आणि एकमेकांचं वेगळेपण आपल्या विकासासाठी कसं जपायचं ते ठरवायला पाहिजे. मग काही अडचण असेल तर मोकळेपणाने वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यावरच पूर्ण आत्मविश्वासाने, निर्धाराने आणि निष्ठेसाठी पाऊल उचलायला पाहिजे. एकमेकांना.
एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे आणि एकमेकांचा हक्काचा आधार बनलं पाहिजे. जीवनात शेवटपर्यंत एकमेकांना साथ देऊन खऱ्या अर्थाने जीवनसाथी व्हायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी असतील तर प्रत्येकच विवाह शुभ आणि मंगल होईल. तर विवाह सिरीजच्या या एपिसोडमध्ये आपण विवाह म्हणजे काय ते जाणून घेतलं आणि या पुढच्या भागांमध्ये आपण विवाहात विवाहातील विधींची माहिती आणि मी आधी सांगितलं तसं काही ओव्या, गाणी, पारंपरिक विहीण असं सगळं ऐकणार आहोत. त्यामुळे तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या विवाह सिरीजचा पुढचा एपिसोड पण नक्की बघा. Thank you.
Shubhmangal सावधान.